देव म्हणजे एकाला फाशीची शिक्षा झाली होती, कोर्टाने त्याला फाशीची शिक्षा दिली आणि त्याच्यावरती कुणी जर अभ्यासुक असेल तर राज्यघटनेमध्ये एक कलम आहे बघा, कलम राज्यघटनेमध्ये दयेचा जर अर्ज सादर केला ना राष्ट्रपतीकडे, तर तो दयेचा अर्ज जर आपल्या बाजूने मान्य झाला तर त्या व्यक्तीला फाशीची शिक्षा असो किंवा जन्मठेपेची शिक्षा असो, त्याच्या बाजूने जर अर्ज मंजूर झाला तर त्याला फाशीची शिक्षा सुद्धा माफ होते बरं का. तो दयेचा अर्ज शासनाकडे रा, राष्ट्रपतीकडे सादर करावा लागतो. ते आमच्या अभ्यासामध्ये होतं. तुम्ही म्हणताल महाराज तुम्ही फक्त कीर्तनापुरतेच आहेत का? नाही नाही, मी पोस्ट ग्रॅज्युएट आहे. मी पहिल्या दिवशी सांगून गेलो, B S C agri M B A झालेलं आहे माझं. असं तुम्ही शिक्षणामध्ये भरपूर शिक्षण झालेलं आहे. आणि मग दयेचा अर्ज सादर केल्याच्या नंतर महाराज एम पी एस सीला आहे बघा, राज्यघटनेमध्ये बारावीला बी एला एम एला आहे, कोणी वाचनामध्ये गेला. आणि तो जर दयेचा अर्ज सादर केला ना महाराज तर त्याची फाशीची शिक्षा माफ होते. आणि त्यावेळेस त्याची फाशीची शिक्षा माफ होण्यासाठी राष्ट्रपती प्रसन्न झाले आणि त्याला सांगितलं तुला काय मागायचं ती माग. काय मागावं देवाला हेही कळत नाही. राष्ट्रपती म्हणजे राज्य, आपल्या भारत देशाचे राष्ट्रपती आहेत ना, ते राज्य कारभार सांभाळणारे आहेत, राजे आहेत. आले की हो त्याच्याकडे. आल्याच्या नंतर त्याला विचारलं तुला काय पाहिजे ती माग. त्यानं काय सांगितलं महाराज? त्यानं म्हणावं का माझी फाशीची शिक्षा माफ करा. राष्ट्रपतीचा जर लेटर आलं तुला काय पाहिजे ती माग म्हटल्यावर माझी फाशीची शिक्षा माफ करा एवढं म्हणायचं. म्हणला महिना झालं तंबाखूचा बटवा खिशात आहे म्हणला, त्याला चुनाच सापडना गेलाय म्हणला, तेवढा चुना द्या म्हणून राष्ट्रपतीला, बस झालं म्हणला. या मागणीला काही अर्थ आहे का हो? नाही. म्हणून देवाकडे मागत असताना काय मागावं हे लक्षात येणं गरजेचं आहे. म्हणून कृष्ण परमात्म्याकडे सुदाम देव मागणार होते. ती सुदाम्याची कथा आली. काय मागणार होते? सुदाम ब्राह्मण दरिद्री, दरिद्री ब्राह्मण होता. लहानपणी काय झालं, सुदाम देव हे भगवंताचे भक्त होते, मित्र होते. एकदा अभ्यासाला गुरुकुलामध्ये असताना पाऊस आला आणि गुरुमातेने काही फुटाणे दिली सुदाम देवाकडे. बाबा तुम्ही झाडं तोडण्यासाठी जंगलात चाललात, तुम्ही गेल्याच्या नंतर तुम्हाला भूक लागेल म्हणून तुम्ही काय करा, सगळ्यांनी फुटाणे थोडे थोडे खा बरं का. पाऊस आला, पाऊस आल्याच्या नंतर थंडी सुटली आणि सुदामा सगळे झाडावर जाऊन बसले. कृष्णाई कृष्णा खाली होता, सुदामा वरी होता, असे सगळे पेंद्या सुदाम्या असे सगळे बसले होते झाडावर. सगळ्यांनी भूक लागली की हो. सुदाम्यानं काय केलं, हळूच फुटाणे काढले आणि सुदामा फुटाणे चुरून खाऊ लागला. काय करू लागला? चुरून खाऊ लागला. मग त्याचे दात वाजू लागले, थंडी वाज असल्यामुळे कर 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 दात वाजू लागले. गुरुमातेने तर दिले होते फुटाणे, कशासाठी? सगळ्यांनी देण्यासाठी. एकटं चुरून खाऊ लागला. देवाला कळालं. देव म्हणले सुदामा ए सुदामा, तू काही खालायस का? दात वाजले तर कर कर. नाही नाही, मी कशाला खाऊ, थंडी सुटल्या म्हणून माझे दात थरथर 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 करायले. बघ लबाड बोलू नको. नाही नाही देवा, मी काहीच खाला नाही. महाराज देवाला सगळंच कळतं बर का. बर ठीक आहे म्हणले, किती दिवस खातोस बघू म्हणले, चुरून किती दिवस खातोस बघू म्हणले. महाराज त्या दिवशीपासून सुदामा जे दरिद्री झाला, एवढा दरिद्री झाला, एवढा दरिद्री झाला महाराज, दररोज खाण्यासाठी त्याला मधुकरी सुद्धा मिळत नसायची. चार पाच लेकरं, दरिद्री पत्नी, महाराज त्या सुदाम्याला खायला अन्न मिळायचं नाही. सुदाम्याला काहीच मिळत नव्हतं महाराज, हा मिळत नव्हतं.